नमस्कार मित्रांनो, एस एस मोबाईलमध्ये आपलं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा एस एस मोबाईलमध्येच मोबाईल आपण का घ्यावा याचं एक उत्तम उदाहरण मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपण इतर ठिकाणी आलतू फालतू स्कीमच्या नादी लागून मोबाईल खरेदी करतात, कमी रेटसाठी मोबाईल खरेदी करतात, अंडर कटिंगचे ग्रे मार्केटचे मोबाईल खरेदी करतात. त्याची वॉरंटी केव्हा चालू झालेली असते हे तुम्हाला माहीत नसतं. एक प्रकारे तुम्ही जुनाच मोबाईल घेत असतात. असो, मात्र आज एस एस मोबाईलमध्येच का मोबाईल घ्यावा याचं एक आणखी एक उदाहरण सांगणार आहे. एस एस मोबाईलमध्ये उत्तम दर्जाचे फ्रेश पीस, पेटी पॅक पीस आणि सील पॅक पीस मिळतात, कुठेही ॲक्टिवेट पीस नसतात. आणि याचबरोबर वन ॲसेट कंपनीचा आम्ही इन्शुरन्स प्रोव्हाइड करतो. वन ॲसेट कंपनी अशी आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला गॅरंटीसुद्धा दिली जाते या इन्शुरन्समध्ये की तुमचा मोबाईल तुटला फुटला पाण्यात पडला काही झालं तरी वन ॲसेट कंपनी आणि एस एस मोबाईल कंपनी तुम्हाला पूर्णतः बांधील असते तो मोबाईल बनवून देण्याला. असाच एक आपण मोबाईल आमच्या ग्राहकाला दिला होता आणि त्या ग्राहकाला तो थोडा तिडका नाही, 1,30,000 रुपयांचा मोबाईल दिला होता. ग्राहकाला वन ॲसेट इन्शुरन्सचा एस एसच्या या पॉलिसीचा काय फायदा झाला ते आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा काय तुम्हाला फायदा झाला होता आणि कोणता मोबाईल तुम्ही परचेस केला होता एस एसमधून आणि आता ह्या बॉक्समध्ये काय?
या बॉक्समध्ये माझा S23 ultra आहे, जे मी 6 महिने अगोदर इथून घेतला होता. आणि प्रॉब्लेम असं झाला होता, जेव्हा मी माझ्या योग्य दरात इथं मला भेटला हा मोबाईल आणि तुम्ही मला इन्सिस्ट केलं का तुम्ही याच्यावर इन्शुरन्स घ्या. ऑलरेडी माझे पैसे जात होते जास्त.
किती रुपयाचा इन्शुरन्स तुम्हाला घ्यायला लावला होता?
10,000 रुपयाचा इन्शुरन्स मी घेतला होता.
म्हणजे तुम्ही 1,30,000 आणि प्लस 10,000.
10,000 असे 1,40 मी तुम्हाला दिले. आणि त्याच्यात मला समाधान असं झालं का मला पहिले असं वाटलं की माझं पैसे फालतू गेले इन्शुरन्सचे.
ओके,
नंतर 6 महिन्यानंतर माझ्या मम्मीच्या हातातून मोबाईल फोन बोलताना खाली पडला आणि त्याचा डिस्प्ले क्रॅक झाला. तर मी थोडा डिप्रेशनमध्ये गेलो, का चला मोबाईल गेला. तर मग मला आठवलं की मी याचा इन्शुरन्स काढलेला आहे. मग मी तुमच्याकडं आलो आणि 15 दिवसात माझा मोबाईल आहे तसा परत रिपेअर होऊन.
जरा आमच्या ग्राहकांना दाखवा आणि मी कॅमेरामॅनला विनंती करतो की नेमकी काय अनुभव आहे आणि आज तुम्हाला कंपनीकडनं नवा मोबाईल मिळालेला आहे तो नेमकी खरंच मिळाला आहे की नाही, आमच्या ग्राहकांना दाखवा आणि तुमचा अनुभव शेअर करा.
हा पहिले डिस्प्ले फुटलेला मोबाईल होता माझा.
अच्छा, कसा मोबाईल होता, तुम्ही कसा पाठवला होता कंपनीला आमच्याकडे?
हा इथून पूर्ण क्रॅक होता, इथं पूर्ण फुटलेला.
ओके, आता तुम्हाला मोबाईल कसा मिळाला जरा आमच्या ऑन करून जरा आमच्या प्रेक्षकांना दाखवा तुम्ही.
आता असं वाटतं आहे मला का परत असं वाटतं आहे की आत्ता पेटी पॅक परत काढला आहे मी.
पेटी पॅक मोबाईल मिळालेला आहे आणि हा आमच्या ग्राहकाचा अनुभव होता आणि ग्राहक संतुष्ट आहे एस एस मोबाईलच्या सर्व्हिसवर. तर आपण पुन्हा एकदा विनंती करतो, कुठल्याही आलतू फालतू स्कीमच्या नादी लागून इतर ठिकाणी मोबाईल घेऊ नका. आपल्याला पक्का बिल, GST आणि अँड ऑथोराईज पीस आणि येवल्यामध्ये एकमेव ठिकाण आहे एस एस मोबाईल. पत्ता लक्षात असू द्या, एस एस मोबाईल Yeola, Darade petroleum शेजारी, अट्टल शीटजवळ, येवला.